नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत संपूर्ण माहिती जाणून घेऊया. जसे की तुम्ही या योजनेअंतर्गत 4500 रुपये कशा प्रकारे मिळू शकता, या योजनेची शेवटची तारीख काय आहे आणि या योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी अटी व शर्ती काय काय आहेत याबद्दलची आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, जर का व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहण्याकरिता चॅनलला देखील अवश्य सबस्क्राईब करा. माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी सुरू केलेली एक अत्यंत महत्त्वाची योजना आहे. या योजनेअंतर्गत गरजू आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिला लाभार्थ्यांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. या योजनेचा उद्देश महिलांच्या सक्षमीकरणाला चालना देणे आणि त्यांना आर्थिक मदतीचा हात देणे आहे. आता आपण पाहूया माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्रता व निकष काय आहेत. नंबर 1, या योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त नसावा. आता नंबर 2, या योजनेअंतर्गत फक्त 21 ते 65 या वयोगटातील मुली व महिला अर्ज करू शकतील. नंबर 3, एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या योजनेसाठी अर्ज करण्याकरिता अर्जदार महिला हे महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असणे गरजेचे आहे. आता महत्त्वाचे म्हणजे या योजनेसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. जर का तुम्हाला अर्ज करायचा असेल तर या तारखेपूर्वी तुम्ही लवकरात लवकर आपले अर्ज करून घ्या. आता 30 सप्टेंबर 2024 ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. या योजनेसाठी अर्ज दाखल करणाऱ्या महिलांना एकूण 4500 रुपये दिले जाणार आहेत. जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे 3 महिने मिळून एकूण 4500 रुपये या महिलांना दिले जाणार आहेत. जर तुम्ही अर्ज केलात आणि तुमचा अर्ज मंजूर झाला आहे तर तुम्हाला या योजनेअंतर्गत 3 महिन्यांचे एकूण 4500 रुपये दिले जाणार आहेत. तर चला पाहूया अर्ज सादर करताना काही चुका होतात ते काय आहेत. नंबर 1, चुकीची कागदपत्र अपलोड करणे, यामुळे देखील तुमचा अर्ज रद्द केला जाऊ शकतो. त्यामुळे सर्व कागदपत्र योग्यरित्या अपलोड करा. नंबर 2, जर तुम्ही पात्रतेच्या निकषात बसत नसाल तर देखील तुमचा अर्ज रद्द केला जाऊ शकतो. अर्ज करण्यापूर्वी पात्रता व निकष योग्यरित्या तपासून घ्या. नंबर 3, अर्जासाठी अंतिम मुदतीच्या आधीच अर्ज करा. जर का तुम्ही शेवटच्या क्षणात अर्ज केल्यास तुम्हाला तांत्रिक अडचणी येऊ शकतात. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.